Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. मी आझाद मैदानावरती आहे. काल मनोज जरांगे पाटील यांनी देखील सांगितलं होतं की आंदोलनाला गालबोट लागते, अनेक बाहेरचे नागरिक आप-, आंदोलनात घुसतायत अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केला होता. आणि त्यानंतर सोशल मीडियावरती काही व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते की चेकपोस्टवरती कसे विविध माणसं गळ्यात गमजा घालून, भगवा गमजा घालून आंदोलनात घुसले आहेत, वेशात वेगवेगळे येत आहेत आणि त्यानंतर घुसखोरी करून आ-, आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात अशा पद्धतीचे आरोप झाले होते. आता माझ्या समोर थेट आंदोलनात मी आता नुकतंच लाईव्ह संपलं चौपाल करत असताना आंदोलक एका माणसाला घेऊन आले. एक पोरगा आहे, तो युपी बिहारचा पोरगा आहे आणि तो आंदोलनात भगवा गमजा घालून आ-, आलेला आहे. तो कुठून त्याला पकडलं, ज्याने पकडले त्या पो-, अ, आंदोलकाशीच आपण चर्चा करूयात. नमस्कार, काय नाव तुझं?
माझं नाव विजय बोर्डे, मी जालन्याचा आंदोलक आहे, एक मराठा आंदोलक आहे. याला आम्ही सी एस टी स्टेशनवरून पकडलंय. शासनाचा जो आमचं आंदोलन चिरडण्याचा जो शासनाचा प्रयत्न आहे हा कशा पद्धतीनं शासन राबवितोय याचं एक उत्तम उदाहरण आपल्या पुढे आहे. याच्या गळ्यामध्ये जर तुम्ही एक भगवा रुमाल बघितला तर त्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीचा जो रुमाल आहे, याच्या हातामध्ये पाण्याची बॉटल आहे आणि जेवणाचं सुद्धा साहित्य आहे. याच्यावरून काय सिद्ध होतंय की हा एक प्रॉपर मराठा आंदोलक आहे असं भासवण्यात येतंय, परंतु हा मराठा आंदोलक नाही, हे घुसखोर आहेत. मराठा समाजाने आतापर्यंत जे आंदोलनं केलेत, जे मोर्चे काढले, हे शांतताप्रिय पद्धतीने काढलेत. आमच्या मराठा आंदोलकांना कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय की मराठा आंदोलक हे हुल्लडबाज आहे वगैरे वगैरे. आणि याच्याच अशाच पद्धतीचा आम्ही दुसराही एक घुसखोर सी एस टीला सकाळपासून हा दुसरा घुसखोर आम्ही त्या ठिकाणी पकडला आहे की हा मराठा आंदोलक नव्हता, हा हे अशा पद्धतीचे घुसखोर कोणी पाठवले.
थांब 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 एक मिनिट थांब. हा घोषणा पण देतोय. कुठला आहे तू?
मैं एम पी का हूँ,
एम पी का हो? किधर आहे, किधर से आहे इधर?
मस्जिद बंदर में रहता हूँ। मेरे पापा से मिलने आया हूँ, काम करते थे मेरे पापा।
तो ये तो मोर्चा है, आंदोलन है.
वो तो आया, मैं मिलने आया था, स्टेशन से आया तो सर ने मेरे को बोले, ये मेरे पास गमछा था ना, मैंने किससे लिया था, तो सर ने बोले तेरे बात करना इधर आ, तो मैं बस हो गया,
हाँ,
हा आंदोलक त्या ठिकाणी त्या
गलती हो गई मेरे से, गलती हो गई।
गलती हो गई.
त्या ठिकाणी त्या ठिकाणी हा आंदोलक त्या ठिकाणी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या वाईट घोषणा देत होता. नक्कीच हे असे घुसखोर सदावर्ते पाठवतात, तिथं हुल्लडबाजी या घुसखोरांना करायला लावतात आणि कोर्टापुढं खोटी बाजू मांडतात. आमचा मराठा समाज हा न्यायव्यवस्थेचा सन्मान करणारा लोक आहे. मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला रात्री आदेश दिलेत की सी एस टी परिसर खाली करा, तिथं आपल्याला हुल्लडबाजी करायची कोणी नाही आणि आम्ही करतही नव्हतो. तर आमच्या समाजाने लगेचच तिथला सर्व परिसर मोकळा करून दिलाय. आम्ही न्यायदेवतेचा मान करणारे लोक आहे. आमचं आंदोलन हे शांतताप्रिय पद्धतीने शेवटच्या टप्प्यामध्ये आमचं आंदोलन आलेलं आहे, हेही आम्हाला माहिती आहे. आणि परंतु हे असंवेदनशील सरकार आमच्या आंदोलनाची दखल न घेताना दिसतंय आणि आमच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतो.
हा आहे, त्याला मी बोललो आता, तो तो वडिलांना भेटायला आला म्हणून तो आंदोलनात घुसला आणि या मराठा आंदोलक आहे यांनी स्टेशनवर त्याला पकडलं. असे अनेक आंदोलक त्यांनी पकडले, त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ पण दाखवला आणि असे आंदोलक सदावर्ते पाठवतात असा त्यांचा आरोप आहे. आता यात खरं काय हे येणाऱ्या काळात सांगेल. कॅमेरामॅन आशिष दामापूरकर सह मी स्वानंद बिक्कट, Mumbai Tak, आझाद मैदान.